तर sharad pawar यांची साथ सोडणं ही मोठी राजकीय चूक होती असं देखील भास्कर जाधवांनी म्हटलेलं आहे. पवारांनी शिक्षा दिली असेल तर ते प्राक्तन आहे. शरद पवारांना सोडणाऱ्या अनेकांना दुःख होतं, काही व्यक्त करतात तर काही व्यक्त करू शकत नाही. झी चोवीस तासच्या टू the point या मुलाखतीमध्ये भास्कर जाधवांनी आणखी एक मोठी कबुली दिली आहे. शरद पवारांची साथ सोडणं माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी राजकीय चूक असल्याचं मोठं विधान भास्कर जाधवांनी केलंय. यावर आता राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे.
पवारांना सोडलं, मी तुम्हाला म्हटलं की त्यांनी तुम्हाला मंत्री केलं, तुम्ही प्रदेशाध्यक्ष होतात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, जे फार मोठं पद होतं, म्हणजे त्यांचे तीन चार जी महत्त्वाची नावं झाली त्या काळामध्ये, मग तरी तुम्ही एक तर सगळ्यात पहिले राष्ट्रवादी सोडली, नंतर तुम्ही शिवसेनेत परत आलात, जी शिवसेना तुम्ही कटूच्या कटुतेच्या नोटावर सोडली. भास्कर जाधवांचे सगळे निर्णय चुकत गेले का?
एक, ज्या माणसानं मला पक्षात घेतलं, मी उमेदवारी मिळण्याच्या लायकीचा नसताना ज्या माणसाने मला पक्षात घेतलं, म्हणजे ज्या पक्षात मी होतो तिथं उमेदवारी मिळण्याच्या योग्यतेचा मी राहिलो नव्हतो असं धरा.
हम्म.
त्यानंतर ज्या माणसाने मला पक्षात घेतलं, राज्याचा सरचिटणीस केलं, विधान परिषद मला दिली, निवडून आणलं, विधानसभा मला दिली, निवडून आणलं, मला मंत्रिमंडळामध्ये घेतलं, मला पक्षाचा अध्यक्ष केला, मला कॅबिनेट मंत्री केला.
हम्म. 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 हम्म.
त्या माणसाला जर मी सोडल्यानंतर त्यांनी जर माझ्या मंत्रिपदाला विरोध केला असेल तर ते बरोबरच केलं. शेवटी मला माझं प्राक्तन भोगलंच पाहिजे. माझ्याकडून चूकच झालेली होती की मी पवार साहेबांना सोडून येणं ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे.
अच्छा.
हे मी आज बोलतोय, शिवसेनेत असताना बोलतोय. कदाचित इथे सुद्धा मला त्या ह्या बोलण्याचे काही परिणाम भोगावे लागतील हेही मला माहिती आहे.
sharad pawar साहेबांना सोडलं असे अनेकांना दुःख होतंय. काही असे व्यक्त करतायत, काही लोक व्यक्त करू शकत नाही, अशी सध्याची परिस्थिती आहे.
ठीक आहे, आता कधी काळी जे आहेत आम्ही काही निर्णय घेतले, त्यांनी काय निर्णय घेतले, काही निर्णय हे बरोबर असतात, काही निर्णय हे नंतर आपल्याला वाटतं की आपलं चुकलं. काय मला सुद्धा अनेक लोक असं म्हणतात, अरे शिवसेनेत असते तुम्ही तर बाळासाहेब तुम्हाला मुख्यमंत्री करणार होते. काँग्रेसवाले म्हणतात तुम्ही गेले नसते जर नव्याण्णव सालामध्ये पवार साहेबांबरोबर तर तुम्हीच मुख्यमंत्री होणार. ठीक आहे ना, काय तर या सगळ्या गोष्टी अप डाऊन ज्या होत असतात, म्हणून पुढे जे आहे ते आपण काम करत राहायचं असतं.